ओके. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नरहरी श्रीपती चव्हाण, राहणार बेरुळा, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली. तुम्ही बघता हा माझा हळदीचा प्लॉट आहे आणि औंढा पाऊस काळ जास्त झाल्यामुळे कंदकूस, मुळीला सड, बुरशी वगैरे प्रमाणात खूप जास्त होती. आम्ही परेशान होतो समजा औषधं वगैरे सोडून. नंतर आम्हाला हे भागवत सरांनी सुपर अपटेक नाईंटी he can दिली. आम्ही ही कॅन सोडल्याच्या नंतरचा रिझल्ट बघू शकता तुम्ही. या मुळ्यामध्ये वाढ आणि शेंगाची जाडी बघा, एकसारखी शेंग अ, लांबत आहे. आणि याला दुसऱ्या काही समजा रोगप्रतिकारक शक्तीचं आणि काही दुसरं आम्ही काहीच सोडलेलं नाही. फक्त ही कॅन सोडून एक पंधरा दिवस झाले. त्याच्या अगोदर म्हणजे याच्यात काही नव्हतं. हळद के शेंग शेंगा ज्या आहेत ह्या फार छोट्या छोट्या होत्या आणि याची साईज बी शिरून नव्हती, जाड नव्हती. आता हे बघू शकता तुम्ही, तुमच्या नजरेत आहे. हा माझा प्लॉट आहे. एक कॅन सोडलेले आम्ही. तर तुम्ही बी सगळ्या शेतकऱ्याला माझं म्हणणं आहे की बाबा एकदा याचा याचा रिझल्ट बघा, सोडून बघा तुम्ही. धन्यवाद.